हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्. कितीही प्रयत्न केले तरी पोटावरची चरबी कमी होत नाही, वजन कमी होत नाही.
मंत्र
तुम्ही सांगितलेले एक्सरसाइज करतो, डाएट फॉलो करतो, डिटॉक्स ड्रिंक देखील रेग्युलरली घेतो, तरी पोटावरची चरबी काही कमी व्हायला तयार नाही आणि वजनाचा काटा देखील जशाला तसा. असे बऱ्याच जणांची तक्रार असते, कमेंट्समध्ये देखील ते विचारत असतात. अर्थात सगळ्यांचंच नाही, काही जणांचं वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो, पण काही जणांचंच होत नाही. तर असं का? तर त्यासाठीच 5 महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल.
व्हिडिओला नक्की पहा.
वजन वाढण्याची जी प्रक्रिया आहे, चरबी साठण्याची जी प्रक्रिया आहे, ती पोटापासून आधी सुरुवात होते आणि जेव्हा आपलं एकंदरीत सगळं फॅट कमी होतं तर शेवटी पोटावरची चरबी कमी होऊ लागते, असं हे प्रोसेस आहे. त्यामुळे हे जास्त कठीण वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पोटावरची चरबी जेव्हा सुरुवातीला साठते तेव्हा एकदम कमी पोटाचा घेर असतो, तेव्हा ती कमी करणं खूप सोपं असतं, परंतु तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे, जर सुरुवातीला दररोज आपण आरशात जसा चेहरा पाहतो तसं जर पोटाकडे पाहिलं आणि दोन बोटांच्या चिमटींमध्ये पोट आपलं पकडलं तर ते इझिली पकडता आलं तर असं समजायचं की आपल्या पोटावर चरबी साठू लागलेली आहे आणि आपल्याला लगेचच प्रयत्न करायला हवे. तर सगळ्यात पहिली टिप म्हणजे इटिंग हॅबिट्स किंवा तुमच्या आहाराच्या सवयी. काय खायचं काय नाही खायचं हे जनरली सगळ्यांनाच माहीत आहे, ते महत्त्वाचं आहेच, परंतु ते कसं खाल्लं पाहिजे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सेवनाची पद्धती, आहार सेवन करताना मी पाहिलं आहे की खूप चांगल्या घरातील लोक देखील चुकीच्या पद्धतीने अन्न सेवनाची प्रक्रिया करत असतात. खूप घाईघाईने खाणे, मोठे मोठे घास घेऊन खाणे, उभं राहून खाणे, खाताना किंवा जेवताना TV बघणे, मोबाईल बघणे, लॅपटॉप समोर ठेवणे किंवा पुस्तक, वर्तमानपत्र वाचणं, अशा बऱ्याच चुकीच्या सवयी असतात जे लहानपणीपासून आपल्याला लागलेल्या असतात आणि कितीही काही केलं तरी त्या सवयी जात नाही. लहानपणीपासून सांगितलेलं आहे की एक घास 32 वेळा खावा. हे कशासाठी सांगितलेलं आहे की अन्न चावून चावून खाल्लं म्हणजे त्याच्यात लाळ मिश्रित होते आणि पचनाची क्रिया सुरळीत होते. एवढ्या वेळा चावावं की ते पिता आलं पाहिजे. त्यामुळेच प्रत्येक घास हा अगदी सावकाश बारीक चावून चावून आणि घास घेताना देखील छोटाच घेऊन जर केलं तर आपल्याला चावायला आणि गिळायला देखील सोपं जातं. तुम्ही अशी सवय लावली की एकदम शांततेत जेवण करेपर्यंत कोणाशीही काहीही बोलायचं नाही, TV, mobile, laptop काहीही समोर ठेवायचं नाही, संपूर्ण लक्ष अन्नाकडे देऊनच त्याचं ग्रहण करायचं. तर ही सवय जर तुम्ही फॉलो केली तर नक्कीच तुमचा पोटावरचा घेर कमी होईल आणि वजन देखील कमी होईल. तर दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पाणी जपून प्या.
अन्नग्रहण बरोबरच पाण्याचं सेवन देखील जपूनच करायला पाहिजे, कारण की बरेच जण सांगत असतात खूप जास्त पाणी प्या, 3 ते 4 लिटर प्या, 5 ते 6 लिटर प्या, असं सरधोपट सगळ्यांनाच एवढं जास्त पाणी पिण्याची गरज नाही. नियम लक्षात ठेवायचा आहे की भूक लागेल तेव्हाच खा आणि तहान लागेल तेव्हाच पाणी प्या. प्रत्येक वेळेला आपल्याला तहान म्हणजे एक ग्लास भरूनच पाणी प्यायला पाहिजे असं नाही. कधी कधी फक्त घसा कोरडा पडतो, तो ओला होण्या इतका एक घोट पाणी पिलं तरी आपल्या शरीराला ते पुरेसं असतं. त्याचबरोबर जेवल्यानंतर देखील खूप जण खूप जास्त पाणी पितात, त्यामुळे देखील अन्नपचनाची क्रिया मंदावते आणि त्यामुळे पोटाचा घेर वाढतो. त्यामुळे जेवल्यानंतर तर लगेचच एक तांब्या भरून ग्लास भरून पाणी पिऊ नये, फक्त एक घोट पाणी प्यावं आणि अर्धा तासानंतर एक तासानंतर तुम्हाला पाहिजे ते 1-2 ग्लास तुम्ही पाणी पिऊ शकता. अतिरिक्त पाणी पिला तरी देखील पचनक्रिया मंदावते, वजन वाढतं, त्यामुळे पाणी जपून प्या. आणि या दिवसात पावसाळ्यात हिवाळ्यात तर तुम्ही दिवसभर कोमट पाणी पिलं तर खूपच चांगलं, त्यामुळे पचनक्रियेला अजून बूस्ट मिळतो आणि एकंदरीत तुमचं फॅट कमी व्हायला, चरबी कमी व्हायला मदत होते. जेवणापूर्वी आवर्जून एक ग्लास कोमट पाणी प्यावं जेवणाच्या आधी अर्धा तास, त्यामुळे आपल्याला कमी खाल्लं जातं. आणि दिवसभर जेव्हा तुम्ही पाणी भरून ठेवता तर त्यामध्ये देखील तुम्ही लवंग, मिरी, लिंबाची साल, संत्र्याची साल, तुळशीचे पानं असं वेगवेगळे टाकून ठेवा. त्याला सुसंस्कारित जल म्हटलं जातं. त्यामुळे एकतर आपली इम्युनिटी वाढते, सगळे मसाल्याचे पदार्थ हे इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी खूप मदत करत असतात आणि फॅट लॉससाठी देखील मदत करतात. तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे ॲक्टिव्ह मोड ऑन. बरेच जण सकाळी जिमला जात असतात, वॉकिंग, रनिंग करत असतात, योग क्लासेस करत असतात, बरेच ॲक्टिव्हिटी करत असतात, फिजिकल ॲक्टिव्हिटी वेट लॉससाठी. परंतु सकाळी एकदा ते केलं की आपलं काम संपलं. बरं, त्याचबरोबर बऱ्याच जणांचे दिवसभर लॅपटॉपवर, PCवर बसून काम असतात, त्यामुळे दिवसभर पाहिजे तेवढी हालचाल होत नाही, हे देखील महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळेच मी म्हटलेलं आहे ॲक्टिव्ह मोड ऑन. दिवसभर देखील थोड्या थोड्या वेळाने जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही मुवमेंट करत राहायला पाहिजे. आपल्या मानवाचे शरीर रचनाच अशी आहे की ते सतत हालचाल करण्यासाठीच बनवलेलं आहे. एका जाग्यावर जर तुम्ही बसला तर सगळ्या जे आपले अवयव आहेत त्यांची जी प्रक्रिया आहे ती मंदावते, पचनक्रिया तर निश्चितच मंदावते. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने तुम्ही चालत राहायला हवं. त्याचबरोबर जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे गाडी न वापरता तुम्ही चालतच जर गेले तर तरी देखील त्याचा जास्त फायदा होईल. मॉलमध्ये किंवा कुठेही गेला तरी लिफ्टचा वापर न करता जिन्यांचा, पायऱ्यांचा वापर केला तरी देखील तुमचे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते, पोटावरची चरबी कमी होते. आणि सतत तुम्ही हे लक्षात ठेवायचं, सतर्क राहायचं की मला वेट लॉस करायचं आणि त्यासाठी मला हे केलंच पाहिजे. चौथी टिप म्हणजे पुरेशी झोप. तर आजकाल जे काम आहे ते बऱ्याच वेळा लॅपटॉप, मोबाईलवर असतं, स्क्रीन टाईम वाढलेला आहे आणि त्यामुळे रात्री उशिरा झोपलं जातं आणि नंतर लवकर झोप देखील लागत नाही. जर शांत झोप नाही घेतली तर स्ट्रेस हार्मोन्स आपले रिलीज होतात आणि ते महत्त्वाचं कारण आहे पोटावरची चरबी वाढण्यासाठी. आणि हार्मोनल इम्बॅलन्समुळे किती प्रॉब्लेम होतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इंडायजेशन होतं, पचनाच्या तक्रारी होतात. त्यामुळे शांत झोपेसाठी दररोज तुम्ही एक्सरसाइज, व्यायाम करत आहात, त्याचसोबत मेडिटेशन, प्राणायाम हे देखील खूप खूप गरजेचं आहे, कारण की त्यामुळे आपले स्ट्रेस हार्मोन खूप कमी होतात, हॅपी हार्मोन्स आपले सिक्रेट होतात आणि त्यामुळे शांत झोप लागते. म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की फक्त फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्या आणि डाएट फॉलो केलं की आपलं वजन कमी होईल, तर तसं अजिबात नाही आहे. देखील तुम्ही मेडिटेशन आणि प्राणायाम दररोज 15 ते 20 मिनिट करायलाच हवं, त्यामुळे तुमचं हार्मोन्स संतुलित राहतील आणि वजन कमी होईल. आता ह्या शांत झोपेमध्ये दुपारची झोप अजिबात इन्क्लुडेड नाही आहे. दुपारची झोप यालाच आयुर्वेदामध्ये दिवास्वाप म्हटलं जातं. जर तुम्ही 10 मिनिट 15 मिनिट वामकुक्षी घेतली तर ते चालेल, परंतु 2 तास ब्लँकेट घेऊन गाढ जर झोपलं तर तुम्ही सगळ्या जरी फॉलो करत असाल गोष्टी आणि दुपारची झोप घेतली तर तुमची पोटावरची चरबी कमी होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे संयम आणि सातत्य, पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच दिवसापासून आपला पोटाचा घेर वाढलेला असतो, आपल्याला सगळेजण सांगत असतात, परंतु आपल्याला जेव्हा ते वाटतं की आपल्याला आता पोटावरचा घेर कमी करायचा, त्यावेळेला आपल्याला बिलकुल धीर निघत नाही. काही सुरू केल्यानंतर लगेचच इन्स्टंट रिझल्ट मिळावा असं वाटत. संयम आणि सातत्य ठेवण्यासाठी मनाची तयारी ठेवणं खूप गरजेचं आहे की आता माझं वजन वाढलेलं आहे, त्यासाठी मला एवढा वेळ द्यायचा आहे, तो टास्क आहे माझ्यासमोर, ते चॅलेंज आहे, ते टार्गेट आहे आणि ते कंप्लीट करण्यासाठी मला वेळ लागला तरी चालेल, परंतु ते मी नित्य नियमाने करेन, कारण चांगल्या सवयी आपण आपल्या शरीरासाठी लावून घेत आहोत. त्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंतचा जो आपला टाइम टेबल आहे त्यामध्ये कुठेही आपल्याला चुकवायचं नाही. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला रिझल्ट मिळेल. तर अशा प्रकारे कंबाईन तुम्ही सगळीकडून विचार करून जर या वेट लॉस प्रोसेसचा आनंद घेतला तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.